नमस्कार मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीला आलेले पी वाय क्यू क्वेश्चन पाहणार आहोत. तरी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
असेच पोलीस भरतीचे प्रश्न आपण दररोज वीस पाहणार आहोत.
प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? एक मुंबई, दोन मुंबई उपनगर, तीन ठाणे, चार पुणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मुंबई उपनगर. प्रश्न क्रमांक दुसरा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी कोणत्या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली होती? एक अभिनव भारत, दोन स्वदेश समिती, तीन भारत सभा, चार अनुशीलन समिती. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न क्रमांक तीन, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केली आहे? एक अनाथाश्रम, दोन आर्य समाज, तीन रयत शिक्षण संस्था, चार विवेकानंद शिक्षण संस्था. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन रयत शिक्षण संस्था. प्रश्न क्रमांक चार, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश होतो? एक मुंबई व ठाणे, दोन मुंबई व रायगड, तीन ठाणे व रायगड, चार मुंबई व पुणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन ठाणे व रायगड. प्रश्न क्रमांक पाच, माउंट एव्हरेस्ट हे शिखर सर करणारी भारतातील पहिली महिला कोण? एक एम पूर्णा, दोन बचेंद्री पाल, तीन देविका शेर्पा, चार रीटा फारिया. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बचेंद्री पाल. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्र शासनाने नव्याने वारकऱ्यांसाठी स्थापन केलेले स्वतंत्र वारकरी महामंडळाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी असणार आहे? पंढरपूर, दोन तुळजापूर, तीन आळंदी, चार देहू. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पंढरपूर. प्रश्न क्रमांक सात, स्कर्वी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? एक जीवनसत्व अ, दोन जीवनसत्व ब, तीन जीवनसत्व क, चार जीवन जीवनसत्व ड. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन जीवनसत्व क. आठ, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुंबदेव किल्ल्याची डागडुजी करून त्याचे नाव टिंबटिंब असे ठेवले. एक प्रचंडगड, दोन रायगड, तीन प्रतापगड, चार राजगड. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार राजगड. प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील सुधारित फौजदारी कायदे कोणत्या तारखेपासून लागू झाले आहेत? एक एक जून दोन हजार चोवीस, दोन एक जुलै दोन हजार चोवीस, तीन सात जुलै दोन हजार चोवीस, चार एक मार्च दोन हजार चोवीस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एक जुलै दोन हजार चोवीस. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या देशाने रशियाविरुद्ध लढणाऱ्या परदेशी लोकांना नागरिकत्व देणाऱ्या मसुदा कायद्याची घोषणा केली? एक युक्रेन, दोन बेलारूस, तीन जॉर्जिया, चार इस्टोनिया. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक युक्रेन. प्रश्न क्रमांक अकरा, महाराष्ट्रात कोणत्या शहराचे नामकरण धाराशिव असे करण्यात आले आहे? एक छत्रपती संभाजीनगर, दोन उस्मानाबाद, तीन अहमदनगर, चार दौलताबाद. योग्य क्रमांक दोन उस्मानाबाद. प्रश्न क्रमांक बारा, सिंह या टोपण नावाने कोणाला ओळखण्यात येते? एक जगन्नाथ शंकर सेठ, दोन दादाभाई नौरोजी, तीन लोकमान्य टिळक, चार फिरोजशाह मेहता. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार फिरोजशाह मेहता. सन एकोणीसशे त्रेसष्ट वर्षी कोणत्या राज्यापासून नागालँड हे स्वतंत्र राज्य बनवण्यात आले? एक मिझोराम, दोन सिक्कीम, तीन आसाम, चार मेघालय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आसाम. प्रश्न क्रमांक चौदा, कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या खालील द्रव्यांवर प्रतिबंध आणण्यात आला आहे. एक कॅल्शियम कार्बाईड, दोन कॅल्शियम क्लोराईड, तीन पोटॅशियम सल्फेट, चार सोडियम क्लोराईड. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कॅल्शियम कार्बाईड. प्रश्न क्रमांक पंधरा, मतदारांची संख्या वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाने कोणत्या राज्यात मिशन चारशे चौदा मोहीम सुरू केली आहे? एक हिमाचल प्रदेश, दोन गुजरात, तीन उत्तर प्रदेश, चार राजस्थान. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक सोळा, रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जात आहे? एक ए के दोनशे तीन, दोन ए के छप्पन, तीन ए के एकशे तीन, चार ए के तीनशे चार. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक ए के दोनशे तीन. प्रश्न क्रमांक सतरा, भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार होते? ऑप्शन ए कलम तीनशे चोवीस, कलम दोन कलम चारशे तेवीस, तीन कलम तीनशे बेचाळीस, चार कलम दोनशे चौतीस. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कलम तीनशे चोवीस. प्रश्न क्रमांक अठरा, सन दोन हजार वीसमध्ये स्पेशल किसान रेलमध्ये भरलेली दोनशे पाच टन संत्रे भरून नागपूर येथून कोठे पाठवण्यात आली होती? एक कलकत्ता, दोन नवी दिल्ली, तीन भोपाळ, चार जयपूर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक एकोणवीस, युरो चषक फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचा अंतिम सामना कोणत्या शहरात खेळला गेला? एक बर्लिन, दोन माद्रिद, तीन पॅरिस, चार व्हिएन्ना. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बर्लिन. प्रश्न क्रमांक वीस, कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय दुसरे फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले? एक कोल्हापूर, दोन सातारा, तीन सांगली, चार सोलापूर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सोलापूर. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन दररोज तुम्हाला वीस प्रश्न पोलीस भरतीच्या अनुषंगाने देण्यात येणार आहेत.